मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे कॅल्शियमची गरज आहे सर्वांना. काय ते बघूया. कॅल्शियम हे एक खनिज आहे जे सहसा निरोगी हाडे आणि दातांशी संबंधित मानले जाते. तथापि ते रक्त गोठणे, स्नायूंना आकुंचन पावण्यास मदत करणे आणि हृदयाची सामान्य लय व मज्जातंतूची कार्ये नियंत्रित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. शरीरातील सुमारे 99% कॅल्शियम हाडांमध्ये साठवलेले असते आणि उर्वरित 1% रक्त, स्नायू आणि इतर ऊतींमध्ये आढळते. Very good. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कॅल्शियमची गरज सर्वांनाच असते. शरीर निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला अनेक पोषक तत्वांची आवश्यकता असते, ज्यामध्ये कॅल्शियम हे महत्त्वाचे पोषण तत्व आहे. ज्यामध्ये कॅल्शियम एक महत्त्वाचे पोषक तत्व आहे. कॅल्शियम आपली हाडे आणि दात मजबूत ठेवण्यास मदत करते. काही अभ्यासानुसार कॅल्शियममुळे चरबी आणि वजन कमी होते. मुले आणि किशोरवयीन मुलांसाठी त्याच्या आहारात पुरेसे कॅल्शियम समाविष्ट करणे खूप महत्त्वाचे आहे. Very good. यासोबतच महिला आणि वृद्ध व्यक्तींनाही कॅल्शियमयुक्त आहाराची गरज असते. संधिवात आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यांवर मात करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला कॅल्शियमयुक्त नाश्ता करायचा असेल तर तुमच्या दिवसाची सुरुवात एक ग्लास गाईच्या दुधाने करा. Very good. दूध हा संतुलित आहार मानला जातो. गाईच्या दुधात कॅल्शियम तर भरपूर असतेच, पण त्यात magnesium, protein, potassium, iodine, phosphorus व जीवनसत्वे व ब जीवनसत्वे इत्यादी अनेक पोषक घटक असतात. तुम्ही शाकाहारी असाल तर हा तुमच्यासाठी सर्वात वरचा आहार असू शकतो. दह्यामध्ये कॅल्शियमही भरपूर असते. पौष्टिक नाश्ता म्हणून तुम्ही दही खाऊ शकता. Very good. Healthy breakfast म्हणून तुम्ही दह्यासोबत ओट्स, ओटमील, फळे यासारख्या गोष्टी खाऊ शकता. त्यामुळे तुमचे पोट भरले जाते. यासोबतच तुमच्या शरीराला अनेक आवश्यक पोषक तत्वे मिळतात. Very good. पुढे बघूया मित्रांनो. पनीर हे खूप चांगले डेअरी उत्पादन आहे ज्यामध्ये कॅल्शियम भरपूर असते. अरे वाह.
जर तुम्हाला नाश्त्यात कॅल्शियमयुक्त पदार्थाचा समावेश करायचा असेल तर पनीर तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय असू शकतो. छान. तसेच अनेक आवश्यक पोषक घटक असतात जे तुम्हाला आरोग्यासाठी चांगले असतात. Very good. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की फळांमध्येही भरपूर कॅल्शियम असते. Very good. मुख्यतः अंजीर कॅल्शियमचा एक चांगला स्रोत आहे. अरे वा. रिपोर्टनुसार 100 ग्रॅम अंजीरमध्ये 35 ग्रॅम कॅल्शियम असते. अरे वा वा वा. अंजीर व्यतिरिक्त संत्रा, जर्दाळू, किवी, बेरी, पपई या फळांमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. छान. चिया सीड्स कॅल्शियम आणि फायबरचा उत्तम स्रोत आहेत. चिया बिया हे असेच एक सुपर फूड आहे जे लॅक्टोजची कमतरता लोकांना त्यांच्या आहारातील कॅल्शियमचे प्रमाण संतुलित करण्यास मदत करते. अरे वा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.